एक घेतला तर वीस रुपयाला आणि डझन घेतला तर एकशे ऐंशी रुपये डझन आहेत. तर एकाची प्राईस वीस रुपये आहेत आणि डझनमध्ये घेतला तर दोनशे वीस रुपयाला पडतील. तर चपाती वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला जर इथे प्लेट पाहिजे असेल तर बघा हे पण एक वेगळं असं युनिक आयटम आहे आणि हे पण तुम्हाला एक जर घेतला तर वीस रुपयाला आहे. तर हे एक जर घेतला तर तीस रुपयाला आहे. त्यामध्ये अजून एक वेगळा टाईपसुद्धा आहे. तर हे ना इंटरलॉक डबे आहेत, हे बघा, म्हणजे ना हे इथे असे लॉक होतात. याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर वगैरे ठेवू शकतो आणि बघा खूप मस्त आहे एकदम. यामध्ये दोन साईज आहे, ही अर्धा लिटरची आहे आणि ही एक लिटरची आहे. चाळीस रुपयाला आहे आणि साडेचारशे रुपये डझन आहे. एक कलर आहे. तर हे एकशे ऐंशी रुपयाला सहा डबे आहेत. इथे तेलाची बुजली आहे आणि त्याच्यामध्ये बघा चमचा सुद्धा आहे. प्राइस आहे ऐंशी रुपये. नमस्कार नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय देऊ शकता हे दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आलेली आहे जोगेश्वरी ईस्टला महाराज भवन समोरच. इथे बघा गणेश स्वीट व फरसान मार्ट्स आहे, त्याच्या समोरच हे असं शॉप आहे आणि इथे ना तुम्हाला सर्व असे प्लास्टिकचे आणि स्टीलचे आयटम पाहायला मिळणार, ते पण सर्व युनिक आयटम आहेत आणि त्यासोबत मी तुम्हाला रेट पण सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. हळदी कुंकासाठी वाण म्हणून इथे भरपूर असे प्लास्टिक आयटम आहेत, ते आज आपण पाहणार आहोत आणि सगळे वेगळे युनिक आयटम आहेत. तर आता आपण इथे सुरुवात करणार आहोत इथून. तर इथे बघा हे असे प्लास्टिकचे डबे आहेत आणि बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, येलो, ग्रीन आणि रेड कलर. एक घेतला तर वीस रुपयाला आणि डझन घेतला तर एकशे ऐंशी रुपये डझन आहेत. त्यानंतर इथे बघा इथे हे थोडेसे बास्केट आहे, छोटे मल्टीपर्पज जे बास्केट आहेत इथे असे वेगवेगळ्या तुम्हाला शेपमध्ये पाहायला मिळतील. तर मी पहिले तुम्हाला शेप दाखवते. तर हा बघा स्क्वेअरमध्ये एक आहे. त्यानंतर तुम्हाला भाजी किंवा कडधान्यासाठी जर इथे असं पकडण्यासाठी जर पाहिजे असेल त्याप्रमाणे बास्केट आहे. त्यानंतर इथे असं फ्लॉवर्सच्या आकारामध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे बास्केट मिळतील. तर एकाची प्राइस वीस रुपये आहेत आणि डझनमध्ये घेतला तर दोनशे वीस रुपयाला पडतील. तर चपाती वगैरे ठेवण्यासाठी तुम्हाला जर इथे प्लेट पाहिजे असेल तर बघा हे पण एक वेगळं असं युनिक आयटम आहे आणि हे पण तुम्हाला एक जर घेतला तर वीस रुपयाला आहे आणि डझनमध्ये घेतला तर दोनशे वीस रुपयाला आहे. मल्टीपर्पज बास्केटमध्ये ना यांच्याकडे खूप सारे असे आयटम आहेत. तर बघा हे अंडाकृती आहे, खूप मस्त आहे. त्यानंतर इथे हे बघा हे एक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कलर पण बघू शकता, असे वेगवेगळे कलर आहेत. त्यानंतर हे एक बघा खूप छान आहेत, तुम्ही हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर इथे बघा हे एक बास्केट आहे. तर असे हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ना तुम्हाला खूप सारे असे मल्टीपर्पज बास्केट पाहायला मिळतील आणि मेन म्हणजे ना याच्यामध्ये खूप सारे असे कलरसुद्धा आहेत. आणि जसं मी सांगितलं की हे जे आहे ते दोनशे वीस रुपये डझन आहेत. हा लॉकचा डबा आहे, हा वीस रुपयाला एक आहे आणि डझनमध्ये घेतला तर दोनशे वीस रुपयाला आहेत. आणि याच्यामध्येच तुम्हाला मोठी साईज पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे बघा, खूप मस्त आहेत आणि मेन म्हणजे ना वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि हे पण तुम्हाला दोनशे वीस रुपये डझनमध्ये मिळतील. हा जो डबा आहे तो स्क्वेअरमध्ये आहे आणि दोनशे वीस रुपये डझन आहेत. बघा पूर्ण पॅकिंगच आहेत, म्हणजे तुम्हाला जेवढे डझन पाहिजे ना तेवढे डझन तुम्हाला यांच्याकडे मिळतील. मी तुम्हाला डायरेक्ट सिंगल याची प्राइस सांगते. ह्याचे प्राइस आहे पन्नास रुपये आणि जर तुम्ही डझनमध्ये घेतला तर तुम्हाला पस्तीस रुपयाला मिळतील. आणि याच्यामध्ये ना खूप सारे असे कलरसुद्धा आहेत दादांकडे. म्हणजे तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला जर असे डबे द्यायचे असतील तर तुम्ही बघा असे हे डबे देऊ शकतात आणि खूप छान आहेत. म्हणजे हे ना पॅकिंग आहेत आणि पॅकिंग पण खूप मस्त आहे. तुम्हाला ओपन करून पण एकदा दाखवते.
केल्याचे पान पण आहे बघा.
हे बघा केळीचं पान आहे, नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी ना तुम्ही हे पान देऊ शकता हळदी कुंकाला वाण म्हणून. तर हे एक जर घेतला तर तीस रुपयाला आहे आणि जर डझनमध्ये घेतला तर तीनशे रुपये डझन आहेत. आणि याच्यामध्ये असे वेगवेगळे साईजसुद्धा आहे. मी तुम्हाला तर एकच साईज दाखवली आहे, त्यामध्ये अजून एक वेगळा टाईपसुद्धा आहे. तर बघा हे एक पान पण खूप छान आहेत. म्हणजे तुम्हाला खीर वगैरे पण अशी देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचं असेल ना तर बघा इथे एक छोटीशी अशी वाटी दिलेली आहे आणि इथे हे आपलं सगळं नैवेद्य. तर हे पण एक खूप छान आहे, म्हणजे काहीतरी वेगळं युनिक झालं. म्हणजे आपण केळीचं पान तर आपण पाहिलंच आहे, पण हे थोडंसं काहीतरी वेगळं आहे. आता मी तुम्हाला डबे दाखवते, हे थोडेसे वेगळे आहेत. तर बघा मी हे थोडेसे ओपन करते तर बघा निघत नाहीयेत. तर हे ना इंटरलॉक डबे आहेत, हे बघा म्हणजे ना हे इथे असे लॉक होतात, म्हणजे तुम्ही मसाले वगैरे ठेवलात नंतर ना ह्याच्यामध्ये असे हे लॉक करून एकावर एक ठेवू शकतात आणि खूप छान कन्सेप्ट आहे ही. आणि जर तुम्ही हे चार ह्याचा सेट घेतला ना तर ऐंशी रुपयाला आहे, तुम्ही जास्त घेतला तर कमी पण होतील. हा एक बास्केट खूप छान आहे, याच्यामध्ये ना आपण कोथिंबीर वगैरे ठेवू शकतो आणि बघा खूप मस्त आहे एकदम. तर हे पण तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकतात. वीस रुपयाला एक आहे आणि दोनशे रुपये डझन आहे. हळदी कुंकासाठी वाण म्हणून तुम्ही हा एक डबा पण देऊ शकता, बघा खूप मस्त आहे एकदम. आणि हा जो डब्बा आहे तो चाळीस रुपयाला आहे आणि जास्त घेतला तर तीस रुपयाला तुम्हाला मिळेल. तर बघा हा पण एक डबा खूप छान आहे. त्यानंतर इथे बघा स्क्वेअरमध्ये हे लॉक डबे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये आहे ना असं काही सांडणार सुद्धा नाहीये. तर अशा टाईपमध्ये हे डबे आहेत. तुमचं बजेट कमी असेल तर हळदी कुंकासाठी वाण म्हणून तुम्ही ह्या छोट्या वस्तू पण देऊ शकता. तर हा इथे बघा मिठाचा डब्बा आहे, तो आपण रेग्युलर यूज करतो, तर हा पण एक तुम्ही देऊ शकता. मध्ये बघा ही एक वेगळी डिझाईन आहे आणि हे बघा त्यानंतर इथे बघा हे छोटे बास्केट आहेत, तर हे पण खूप मस्त आहेत एकदम देण्यासाठी. ह्याच्यामध्ये अशा वेगवेगळे कलर सुद्धा आहेत. आणि त्यानंतर तुम्ही हे लास्टचं पण बघू शकता, हे बघा हे पण बास्केट खूप छान आहे. त्यानंतर इथे बघा हे ट्रे आहेत, तर या ट्रे पण तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर इथे बघा हे असे चौकोनी डबे आहेत, हे पण खूप मस्त आहेत. आणि हे मेन म्हणजे ना ह्याची क्वालिटी पण खूप छान आहेत, म्हणजे पॅक आहे, म्हणजे तुम्ही जर काही भाजी वगैरे घेऊन जाताय तर हे सांडणार नाहीयेत. तर हे एक डबे तुम्ही देऊ शकता. त्यात हे छोटे डबे आहेत. तर इथे ही तेलाची बाटली आहे, ही आहे नव्वद रुपयाला आणि तुम्ही जास्त घेतला तर हे दादा कमी सुद्धा करतील. तर तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे बघा यामध्ये दोन साईज आहे, ही अर्धा लिटरची आहे आणि ही एक लिटरची आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला काही लिक्विड घेऊन जायचं असेल तर ती ही बाटली घेऊ शकता, म्हणजे ताक पाणी वगैरे लहान मुलांचं, त्यासाठी पण ही बाटली खूप मस्त आहे. हा बघा हा पूर्ण डब्यांचा सेट आहे, हा एकशे दहा रुपयाला आहे. तर हळदी कुंकासाठी वाण म्हणून तुम्ही हे डबे सुद्धा देऊ शकता. ते तीन कंटेनर आहेत, एकशे वीस रुपयाला आहेत आणि बघा खूप मस्त आहे. तर मी हे पण तुम्ही देऊ शकता. ही एक बरणी आहे, तर ह्याच्यामध्ये आपण काही असे, अ, चहा पावडर, त्यानंतर कडधान्य वगैरे ठेवण्यासाठी पण खूप मस्त आहे. त्याबरोबर तिथे स्पून पण दिलेला आहे. तर तुम्ही एक घेतला तर तीस रुपयाला आहे आणि डझन आहे तीनशे रुपये. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर मोठी साईज पाहिजे असेल तर बघा चाळीस रुपयाला आहे आणि साडेचारशे रुपये डझन आहेत. बघा खूप मस्त आहेत एकदम हे डबे.
आता मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी दाखवते त्या सर्व मी जोगेश्वरीमध्ये दाखवते. म्हणजे तुमच्या आजूबाजूला पण कुठे दुकान असेल तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी घेऊ शकता. आणि मी तुम्हाला आयडिया देते की हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय तुम्ही देऊ शकता ते. तर आता आपण अजून बघूया की दादांकडे काय काय आहेत. तर इथे बघा हे असे डबे पण आहेत लॉकवाले, तर हे पण डबे तुम्ही देऊ शकता. बघा खूप मस्त आहेत. तर हा एक डबा पण बघा खूप छान आहे. तुम्ही बाहेर कुठे ट्रॅव्हल करताय तर त्यासाठी ना तुम्ही हे डबे घेऊन जाऊ शकता. ह्याच्यामध्ये जर तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टी ठेवू शकता, म्हणजे लहान मुलासाठी तुम्हाला बदाम वगैरे घेऊन जायचं असेल, बिस्किट, त्यानंतर औषधं वगैरे घेऊन जाण्यासाठी ना खूप छान आहेत. म्हणजे ना मी तुम्हाला ओपन करून दाखवते बघा, म्हणजे त्याचं पॅकिंग पण आहे ना खूप छान आहे एकदम. हे बघा, आणि याच्यामध्ये तर तुम्हाला वेगवेगळे असे कलरसुद्धा मिळतील. तर बघा हा एक कलर आहे, त्यानंतर आहे ना बघा हा एक कलर आहे. तर हे एकशे ऐंशी रुपयाला सहा डबे आहेत. ना असे मोठे डबे आहेत, तर त्यांची प्राइस पाहूया.
हे शंभर रुपये, शंभरला, हे अस्सीला, हे पन्नासला, हे अस्सीला.
तर हा कितीला आहे? ओके, हा तो छोट ओके. तर इथे बघा हे सर्व असे डबे जे आहेत ना ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि विथ आहे ना त्याच्यावर स्पून पण आहे. तर तुम्ही ते ना हे मोठे डबे पण देऊ शकता.
फ्रीजमध्ये लिक्विड ठेवायला आहे, अडीचशे रुपयाला एक पडणार, तीन पीसचा सेट
ओके, तीन पीसचे किती होतील?
अडीचशे.
हा लिक्विड डबा आहे, हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. अडीचशे रुपयाला तीन आहे. तर बघा इथे एवढे सारे असे प्लास्टिक आयटम आहेत जे तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. तर आता इथे आहे ना त्याच्या बाजूलाच इथे स्टीलचे आयटम आहे, तर हे तुम्ही ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला मी पहिले छोटे चमचे दाखवते. तर इथे बघा हा एक चमचा खूप छान आहे. त्यानंतर इथे बघा हे छोटे चमचे आहेत. तर हे सर्व चमचे मी तुम्हाला जे दाखवते ते तीस रुपयाला आहेत आणि त्याची क्वालिटी पण खूप छान आहे. इथे ही डिझाईन पण बघा खूप मस्त वाटते एकदम. तर आता त्यानंतर इथे हे मोठे चमचे आहेत आणि हे साठ रुपयाला आहेत. हे पहा. त्यानंतर हा एक वेगळा कलथा आहे बघा, म्हणजे तुम्हाला हा एक आहे. त्यानंतर इथे बघा हा एक आहे. तुम्हाला जर मोठे चमच्यांमध्ये पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे हे छोटे डबे आहेत आणि हे पण वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर इथे ह्या छोट्या वाट्या आहेत, हे बघा.
डिजाइन कौन लेगा सौ पीस में लगा।
त्यानंतर इथे बघा हा तांब्या आहे छोटासा, ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर ती सुद्धा मिळेल. तर हे बघा हा एक तांब्या आहे, तर हे पण तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. तर इथे तेलाची बुजली आहे आणि त्याच्यामध्ये बघा चमचा सुद्धा आहे, तर हे पण तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. आणि याच्यामध्ये ना वेगवेगळ्या साईज सुद्धा आहे. तर बघा ही एक साईज आहे, तर ही पण खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे ना गाळणी सुद्धा आहे, तर ही गाळणी पण आहे ना तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. बघा खूप मस्त एकदम. आणि ही दहा रुपयाला आहे, प्राइस आहे ऐंशी रुपये. त्यानंतर हळदी कुंकासाठी वाण म्हणून तुम्ही प्लेट पण देऊ शकता. तर याच्यामध्ये बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला प्लेट मिळेल. ही एक प्लेट आहे. त्याच्यानंतर थोडीशी मोठी जर तुम्हाला प्लेटमध्ये अशी वेगळ्या डिझाईनमध्ये, आणि त्यानंतर इथे ही एक प्लेट आहे.
तर अशा वेगवेगळ्या डिझाईनमधल्या प्लेट ज्या आहेत त्या तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर इथे बघा अगरबत्तीचं स्टँड आहे आणि हे पण खूप मस्त आहे बघा. तर हे एक तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर पुरण वाटण्यासाठी जाळीसुद्धा आहे, तर ती तुम्ही हळदी कुंकासाठी वाण म्हणून देऊ शकतात. आणि बघा छोटी साईज आहे आणि खूप मस्त आहे, शंभर रुपयाला आहे आणि जास्त घेतलं तर कमीसुद्धा होईल. तर त्यानंतर आहेत ना इथे हे असे डबे पण आहेत आणि मस्त आहेत, असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हा एक डब्बा आहे. त्यानंतर हा पण डबा बघू शकता, खूप छान आहे. किती रुपयाला? साठ रुपयाला. जास्त घेतलं तर कमी होतील का? तर बघा साठ रुपयाला आहे आणि मस्त आहे ते एकदम. तर त्यानंतर इथे बघा हा टिफिन डब्बा आहे, तर तो पण तुम्ही इथे देऊ शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय देऊ शकता हे सर्व आयटम दाखवलेले आहेत, प्लास्टिकमध्ये पण आणि स्टीलमध्ये पण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.